मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, एक योग, आपण ज्या योगाची वाट बघत होतो तो योग शेवटी आला. जस्ट तुम्ही सांगितलं की मथुर बाजूला आहे, एक फोटो काढण्यासाठी किंवा हे दोन्ही महाराष्ट्रातले नंदी एकत्र यावे म्हणून सांगितलं होतं आणि शुभम दानी पण लगेच घेऊन आले. काय सांगाल, कारण का हे महाराष्ट्रातले दोन्ही वाघ एकत्र आले आज?
बघा, दोघांवरती अखंड जनतेचा प्रेम आहे आणि दोघांच्या मालकांसाठी जिद्दीला पळणारी दोन नंदी ते आहे. त्याच्यामुळे दोघे एकत्र येण्यासाठी कुठला योग वगैरेची गरज नाही आहे. पण आज आलाच तो आणि दोघं आज एकत्र एक डाऊन म्हणजे एक याच्यावरती बांधलेत. तर येणाऱ्या काळामध्ये प्रेक्षकांना ही बघायचं आहे का ही जोडला स्पीड किती लागतो. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच राहुल शेठ आहेत, आमचे पप्पू शेठ आहेत, शुभम आहे, आपण सगळे डिस्कस करून लवकरच हा जोड पळवण्यामध्ये आणि शरद, राहुल शेठ बोलले शरद करायची, 100% शरद करण्याच्या मागे आपण जास्त प्रयत्न करू.
दादा, तसं बघायला गेलं तर हे दोन्ही वाघ एकत्र बघून म्हणजे आता बघा मगाशी कोणीच नव्हतं, आता बरीचशी जण पब्लिक पण आली, कुठं ना कुठं तरी भुंगा आणि मथुर एकत्र बांधलेत हे बघण्यासाठी काय सांगाल?
भरपूर जणांना असं वाटत होतं का हे दोघं कधीच एकत्र येणार नाही आणि दोघं नेहमी विरोधातच राहणार. पण माझा स्वभाव आहे, माझे मोठे भाऊ त्याचा स्वभाव आहे, हा खेळ आपला मैत्रीपूर्ण झाला पाहिजे, हा खेळ आनंदाचा झाला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी होतात, पण त्याच्यावरती जर आपण तोडगा आणि त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढून जर आपला पाऊल सत्याच्या मार्गाने ठेवला तर 100% त्याला यश पण प्राप्त होतं. आणि आमचं काय कुठला असा वाद नव्हता किंवा काय नव्हता, होत राहतात हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये होत राहते. पण आता काळ तो नाही आहे, येणारा काळ खूप चांगला आहे. शर्ती आज झाल्या पण पाहिजेत, परत एकत्र पळाले पाहिजेत, एकत्र रात्री जेवले पण पाहिजेत आणि आनंदाचा खेळ आहे. आपल्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या म्हणजे मनावरती एक जोडीची जिंकते, त्यांनी राज्य केलं पाहिजे, अशीच आमची भूमिका असते. आणि ज्यांच्या ज्यांच्याबरोबर आमच्या गाड्या होतात, आता संदीपभाई बरोबर गाडी झाली, कानाबरोबर गाडी झाली, हे सगळं आमच्या मैत्रीचा खेळ चालू आहे. आणि घोटगाव त्यांच्याशी गाडी झाली, असे भरपूर नंदी आहेत त्या. आता माझे तर मधीत मला चाट पण पाठवलं होतं, 18-19 का गाड्या आमच्या झाल्या होत्या. जेवढ्या पण गाड्या झाल्यात त्या सगळ्या माझ्या मैत्रीच्या गाड्या झाल्यात, कुठल्याच अशा वादीच्या गाड्या झाल्या नाही.
बरोबर.
आणि मी तर नेहमी सांगतो, ज्या मैदानामध्ये माझा कुठला कार्यकर्ता किंवा कुठला असा जर चाहता कुठला नाटकं करत असेल तर त्याला मी डायरेक्ट गेट आउट वडालाच करतो साईडला, जरा डायरेक्ट त्याला त्याला बा पुढच्या मैदान त्याला घेत पण नाही, कारण की हा आपला मैत्रीचा खेळ चाला, एक माणसामुळे सगळ्या गोष्टीला डाग बसला नाही पाहिजे.
<laughs> बरोबर. बरोबर.
आपण प्रेमाचा खेळ करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मी स्वतःहूनच मथुरला इकडे बोलून घेतला आणि मला माहीत पण नव्हता का शुभम इथे आहे, पण मथुर आज आला आणि भुंगा आज बाजूला आहे.
बरोबर.
मथुरचा आशीर्वाद भुंगाला लागू दे आणि मथुरसारखाच अखंड महाराष्ट्र माझ्या भुंगावरती पण मथुर एवढं नाही पण मथुरपेक्षा थोडं प्रेम कमी महाराष्ट्र माझ्या भुंगाला करू दे.
दादा, कुठं ना कुठं तरी या सर्वांमध्ये दादाचं पण श्रेय आहे. दादाची पण इच्छा होती मथुरला बघल्याच्या नंतर की एकत्र यावा. सुरेंद्र दादांबद्दल काय सांगाल?
सुरेंद्र दादा आणि राहुल शेठ हे नेहमी यांचं बोलणं चालतं, कारण की भुंगा हा आज ह्या स्टेजला येण्याचं एकमेव म्हणजे आमच्या पप्पू शेट आहे, कारण की पप्पू शेटची मेहनत आणि सगळे देखरेख सगळ्यात जास्त असते. तो मैदानात आज मलाच माहीत नाही कसा आला, पण त्याची खूप देखभाल असते. तो 2 दिवसात 4 दिवसात भुंगाच्या बाजूला पूर्ण दिवस दिवसभर देतो आणि त्याचं काय आजार असेल किंवा काय असेल सगळं देखरेख आमचा पप्पू शेटच असतो. आणि या यशाच्या मागे सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल तर आमचा पप्पू शेटचा असेल.
दादा, आज पण चांगली गाडी झाली. गाडीबद्दल सांगा ना, टॉप स्पीड एकदम लागला.
आज आज आनंद होतोय.
मुंबईची A1 जोडी म्हणून सध्या आपण तिच्याकडे बघतो.
आपला महाराष्ट्राचा आदात ज्यांनी महाराष्ट्र गाजवलाय असा आपला राजा, कंदूरचा राजा आणि विक्रमी अशी त्याची खरेदी आहे 51 लाख रुपये. आणि आज मुंबईमध्ये पहिल्यांदा आला. उर्मिलाताई आणि दादांचं मी मुंबई नगरीमध्ये हार्दिक स्वागत करेल. आज तुमचा पहिल्यांदाच राजा इथे आला. हारजीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये होत राहते. येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि राजाही मागच्या वेळेला पळा होता. येणाऱ्या काळामध्ये जर मुंबईला तुमचं येणं झालं तर कधीतरी भुंगा आणि राजा पण पळवण्याचा प्रयत्न करू आपण आणि मुंबईला आपला प्रेमाचा खेळ दाखवू.
बरोबर.
कारण की कुठे आपण लांबच्या नाही जी शर्यत झाली आणि संदीपभाई माळी यांचा हरण्या मैत्रीची लढत होती, सुंदर लढत झाली. थोडा भुंगा खाली पडला होता, थोडी मनामध्ये खंत होती, पण शेवटी मालकासाठी जसा मथुर पळतो तसंच आज आमच्या सगळ्यांसाठी आणि सगळ्या चाहता वर्करसाठी माझा भुंगा पळतो. याचा आज मला जिथं जागतो उदाहरण लगे रिझल्ट भेटला.
दादा, जसा मथुर मेहबूब ही गाडी पळायची तसंच आता कुठे ना कुठेतरी भुंगा सैराट ही गाडी पळते. सगळीकडे एकच चर्चा, भुंगा सैराट. जशी मथुर मेहबूब पळायची ना 3-4 वर्षे जशी गाजवली तशी आता आपण सुरुवात केली आहे, काय सांगाल?
बघा, मथुरच्या काळामध्ये मथुरने कोणालाच बाजी दिली नाही. लगातार 3 वर्ष मथुर अपराजित होता, मथुर आणि महबूब. आणि आता त्याचा वयाच्या हिशोबात तो ज्या वयामध्ये मथुर पळतोय एवढा स्पीड कुठल्याच नंदीला आज पण नसेल, कारण की ज्या वयामध्ये तो आज आहे. आणि आता येणारा काळ, कारण की प्रत्येकाचा एक एजचा, आज आपण जवान आहेत, आपण जी ताकद लढू शकतो, आपल्या बाबा ती ताकद नाही लढू शकत. म्हणून आज भुंगा आहे, पण त्याची जागा तो नेहमीच तशीच ठेवेल. त्याची जागा कधी भुंगा नाही घेऊ शकत ना सैराट घेऊ शकत. त्याची जागा नेहमी प्रेक्षकांच्या मनावरती राज्य केलेली तशीच राहणार आहे. आणि या काळामध्ये भुंगा त्याच्यापर्यंत पोचायचा नेहमी प्रयत्न 100% करेल.
दादा, हा गुलाल कशा प्रकारे तुम्ही टिकून ठेवताय? कारण का कंटिन्यू गुलालला ठेवणं खूप अवघड असतं आणि प्रत्येकाला वाटतं की जी A1 जोडी असते ना तिथं त्याला कुठेतरी आणून आपलं पण नाव व्हावा.
कसा असतो, गाडी जर एकच रस्त्यामध्ये असती तर थोडं अवघड काम झालं असतं, पण दोन्ही रस्त्यामध्ये गाडी पळते त्याच्यामुळे काय वाटत नाही. जर आपल्याला वाटलं आज जरा आपल्याला डाव्या खांदी थोडे गडबड वाटते तर आपण उजव्या खांदी पळतो, उजव्या खांदी गडबड वाटते डाव्या खांदी पळतो.
<laughs>
तर ते काय आपलं गणित नाही लावू शकत, कारण की माझे पहिऱ्यातले सुनील शेठ असतात.
बरोबर.
मी सुनील शेठला पण लवकर सांगत नाही का आज कुठल्या रस्त्यामध्ये पळायचं आहे.
<laughs>
अरे पण जेव्हा आम्ही इथे मैदानामध्ये येतो, आज सुनील शेठ पण थोडे आश्चर्यचकित झालते, कारण की या बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर काय असे गेम होतात तर ते इथे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या, पण असं मनामधून एक आवाज निघतो, तसा आवाज निघाला. पहिली गाडी जमली घोटगाव आणि मेहरबान आणि इकडे बिच्छू आणि ओमकार ही गाडी पळायला निघाली. बरेच जणांनी मला सांगितलं का दादा काहीतरी गडबड वाटते, काहीतरी गडबड वाटते, पण हे बैलगाडी क्षेत्र आहे, हारजीत तर होणारच आहे. मी बोललो द्या नाव बिंदास, काय होत नाही, ज्या व्हायचे त्या होत्या. खाली गेल्यानंतर बरेचसे प्रेक्षक माझ्या कानामध्ये तो चाहता वर्ग आहे सांगत होतो, दादा नाही त्या बैलाला तिकडे कंदूरचा राजा आहे घोट. अरे बोल बैलच पळणार आहेत ना, मालक तर नाही पळणार ना, बैल पळतील, जे जिंकतील ते आनंद व्यक्त करतील.
बरोबर आहे.
आता आम्ही जिंकलो, आम्ही आनंद व्यक्त केला, प्रेमाचा आनंद झाला. आणि तसं काय नाही, सांगणारे काय पण सांगतात, पण शेवटी आपल्या नंदीवरती आपल्याला विश्वास आहे आणि त्याचा तो परफेक्ट.
दादा शेवटचा प्रश्न, मथुर आणि आपला भुंगा कधी एकत्र पलताय?
आता तेच मी मगाशी पण बोललो, शुभम आहे, आमचे मोठा भाऊ आहे, पप्पू शेठ आहे, परत आमची सगळी मंडळी आहेत आणि राहुल शेठ, हे कधी डिसिजन घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण मथुर आणि महबूब पळूया आणि प्रेक्षकांना दाखवूया का हा खेळ मागच्या सारखा नाही राहिला, हा खेळ खूप मैत्रीचा खेळ आणि आनंदाचा खेळ झाला.
बरोबर आहे. शुभम दादाशी एक मिनिट बोलते. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कसं वाटतंय एकत्र हे नंदी आलेत, कुठून कुठेतरी मिलिंद शेटनी सांगितल्यानंतर शब्द राखला तुम्ही आणि आज हे दोन्ही नंदी एकत्र बघायला भेटले?
शब्द राखायचा काय विषय नाही, कारण की पप्पू शेठ आणि आमचं बोलणं असतंच आणि सुनीलदा असेल किंवा नितेशदा असेल, माझं बोलणं कंटिन्यू चालू असतं. शर्यत झाली म्हणून काही कोणता रागरोष नाही आमच्यात. प्रत्येकाशी माझं मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि प्रत्येका आजपर्यंत म्हणजे जेवढे पण संबंध जपले सर्व मैत्रीचे संबंध आहेत आणि आमचं बोलणं चालणं असतंय.
बरोबर.
भुंगा आणि मथुर आम्हाला पळवायचं गेल्या वर्षीच योग्य जुळून आलता, पण थोडंसं हे झालं, पण यावर्षी 100% पळताना दिसतील.
दादा दोन्ही नंदी एकत्र बघून कसं वाटतंय?
एकदम आनंद वाटते, चेहऱ्यावर तर दिसतच असेल तुम्हाला.
100%.
आणि काय आज चांगली अशी गाडी झाली भुंगा आणि सैराट, कारण की जरा खाली मी पण होतो आज, मी जास्त नसतोय, पण प्रेक्षकांची चलबिचल बघून मथुर महबूबची आठवण आली, कारण की त्यावेळी पण असंच व्हायचं, तसंच आज घडलं होतं काहीतरी, पण
हा
षडयंत्र रचलं.
<laughs> भरपूर कट रचले जातात, पण काय विषय नाही. जसं म्हणजे त्यांचा आज जो ट्रेंड आहे तो कायम असाच टिकून राहावा आणि अशीच एवन जोडी यावर्षी तरी कोणाला मरणं मुश्किल आहे. बघूया, शेठची मेहनत भरपूर आहे आणि सुनील शेठची पण मेहनत आहे तेवढीच, त्याच्यामुळे
दादा या अनुभवातून तुम्ही गेलेले आहे, जेव्हा मथुर महबूब पळायचं ना तेव्हा म्हणजे खूप असे प्रत्येकाचे प्रयत्न असायचे की कशी तरी गाडी मारावी, पण आता यांचे भुंगा सैराटकडे बघता तुम्हाला काय वाटतंय?
100% प्रयत्न नाही, कट रचले जातात रात रातभर, त्याच्यामुळे त्यांना पण चांगला अनुभव आहे काय होतं काय नाही, कारण की एवन जोडी झाल्यानंतर पाडण्यासाठी भरपूर सारा प्रयत्न केला जातो. पण कसं आहे, ज्यावेळी दोन्ही एका ताकदीची बैल एकत्र येतात त्यावेळी कोणत्याच गोष्टीचं म्हणजे काय, आता दोन्ही रस्त्यात पळतंय त्याच्यामुळे तर काही टेन्शन नाही, कधी 19-20 होतच असते समजा शर्यतीमध्ये, पण या जोडीला हरवायला यावर्षी तरी मुश्किल वाटते.
दादा आपले पण नंदी आज मैदानामध्ये आलेले, कसं काय नियोजन होता?
नियोजन म्हणजे पळवायचं नव्हतं मथुरला, पण रात्री अचानक नियोजन झाला, साईचा सुंदर आणि मथुर पळवायचा होता आणि सर्जा आणि शिवराज पळाला, चांगली अशी गाडी आपली ती पण झाली.
नक्की दादा, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा. जाता जाता पप्पू दादांबद्दल काय बोलाल? कारण का महाराष्ट्रातले नामांकित असे नंदी एकत्र कुठेतरी येत नव्हते. पप्पू दादांच्या एका शब्दावर किंवा त्यांच्या मेहनतीने, दादांशी बोलण्याने कुठेतरी हा क्षण एकत्र येत आहे. भले एकत्र बांधलेले आहेत तरी पण मन भरून आलेले कुठेतरी.
100% पप्पूदा म्हणजे मास्टर माइंड आहे. कोणाला माहिती नसेल पण या जोडीमागचा खरा हिरो पप्पूदादा आहे.
हा.
कारण की सर्व सूत्र इथनं चालतात.
दादा, बघा भुंगाबद्दल बोललोय, मथुरबद्दल बोललोय, कुठे ना कुठेतरी सैराट पण आपल्यासोबत पळालेला आहे, तो पण आपल्या तालमीतलाच आहे. सैराटबद्दल काय सांगाल?
सैराटबद्दल म्हणजे सैराट ओव्हरटेकचा बादशाह आहे. खिडकाळीला म्हणजे जी प्रेक्षणीय लढत झाली मैत्रीपूर्ण, त्या लढतीमध्ये तुम्ही देखील बघितलं असेल सैराटने काय केलं ते. कारण की अतिशय सुंदर असा पळाला सैराट आणि म्हणजे गाडी थोडी मागेच होती पण सैराटने गाडी खेचून नेली आणि जागेवरती 100 फुटात निकाल घेतला.
ही जोडी आता कुठेतरी पलते, पण याच्यामध्ये आपल्याला सैराट मथुर किंवा भुंगा मथुर लवकरच बघायला भेटेल, काय सांगाल?
कारण की ही जोडी पलते, ही जोडी अशीच पलत राहावा. कारण की दादांनी वाटतं त्या दिवशी कोणाला पहिला दिलं होतं ना पोलीसला. कारण की जोडी ज्यावेळी पलते एकत्र म्हणजे पळत असल्यानंतर काय आहे, समोरच्याला पण थोडंसं कळलं पाहिजे, जोडी फोडण्याच्या मागे नाही लागलं पाहिजे. कारण की अतिशय सुंदर असं स्पीड लागतोय आणि जसं मथुर महबूबला पाळण्याची म्हणजे बघण्याची इच्छा होती तशीच आज सर्व प्रेक्षक शर्यत बघण्यासाठी थांबलेले असतात. भुंगा सैराट कधी येतोय कधी येतोय, त्याच्यामुळे ही येवन जोडी बनलेली आहे ती अशीच राहावी, ती जोडी नाही फुटली पाहिजे.
नक्की शुभम दादा, शुभेच्छा तुम्हाला. जायला पण तुम्हाला उशीर झाले, थांबवल्याबद्दल सॉरी, पण एक आनंदाचा क्षण देऊन गेला आपल्याला.
तुम्ही युट्यूबवरला जेवायला
शुभेच्छा मिलिंद शेठ तुम्हाला पण.
युट्यूबवर जेवायला नेतील आता.
पार्टी द्या पार्टी.
100%.